क्वार्टर फायनलला सुरुवात झालेली आहे, जेथे मरीदेवी धेरंड संघाचा संघनायक पहिली रेड बाजीची मरीदेवी धेरंड संघासाठी पहिली रेड करतोय. 7चा डिफेन्स. अत्यंत सावध रेड, संयमी रेड, रिक्त हाताने परतलाय, खाली हात पकड परततोय बाजी आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी झुंजार पोयनाड संघाचा रेडर रेडवरती आलाय. 11 नंबरची जर्सी परिधान केलेला जो रेडर आपण बघतोय. पहिली दोन्ही रेड खाली आपण बघतोय दोन्ही संघांकडून खाली रेड आणि त्याच वेळेला ऋतिक पाटीलची पहिली रेड आणि जबरदस्त पुश, अत्यंत जबरदस्त. पहिल्याच रेडवरती ऋतिक पाटीलला कोर्टच्या बाहेर पाठवलं जातोय आणि पहिला पॉइंट या वेळेला झुंजार पोयनाड संघासाठी मिळतोय तो ऋतिक पाटीलच्या रूपात. जयेश संघाचा कॅप्टन 27 नंबरची जर्सी परिधान केलेला रेडवरती 6च्या डिफेन्समध्ये रेड करतोय. बोनस ऑन आहे आणि अशा वेळेस राईट टू लेफ्ट रेड आपण जयेशची बघतोय. झुंजार पोयनाड संघाचा कॅप्टन रिक्त हाताने परततोय. आणि यात 1-0 असं गुणफलक आणि त्याला प्रत्युत्तर मरीदेवी धेरंड संघाचा जर्सी नंबर 2 उंचपुरा असा रायडर 7च्या डिफेन्समध्ये बोनस ऑन, अँकल होल्ड फसला आहे. या वेळेला मात्र 7 नंबर जर्सी परिधान केलेला होल्ड फसतोय. संतुलन या ठिकाणी होतं आणि त्यावेळेस त्याचं निसटलेलं संतुलन बघितलं. अत्यंत deep running kick right cover वरती शुभम म्हात्रेला रनिंग किक मध्ये यावेळेला टिंगलेला आहे, पाठ केलेला आहे. गुणांची कमाई होतोय ती झुंजार पोयनाडला. 2-1. ऋतिक पाटील पुन्हा एकदा दुसरी रेड ऋतिकची. 22 नंबरची जर्सी परिधान केलेला वेगवान वेगाचा रायडर.
मारा मग.
जंप लगावलाय. यावेळेला मात्र एक गुणाची कमाई करून ऋतिक त्याने परतलाय अत्यंत रेड वरती.
7च्या डिफेन्समध्ये मरीदेवी धेरंडच्या कोर्टवरती यावेळेस जयेश रेड करतोय. राईट कॉर्नरवरती बाजी आणि आपण बघतोय 7 नंबरची जर्सी परिधान केलेला लेफ्ट कॉर्नर रिक्त हाताने, जेथे कुठलाही गुण नाही आहे. पुन्हा एकदा ऋतिक पाटील, बोनस मारण्याचा प्रयत्न आणि त्याचबरोबर एक गुण टिपला. रेडवरती या डिफेंडर्सला मात्र ऋतिकने हेरलेला आहे. जबरदस्त किक. 4-3 असा गुणफलक. जयेश रेडवरती एक गुणाची कमाई करून पुन्हा एकदा 4 असा गुणफलक. रेडवरती ऋतिक पाटील. 22 नंबरची जर्सी परिधान केलेला ऋतिक रेडवरती. किक मारण्याचा प्रयत्न, जयेशवरती आक्रमण आणि त्याच वेळेस बोनस मारण्याचा प्रयत्न. अगदी राईट कॉर्नरवरती जो राजेश आहे त्याच्या जवळून प्रयत्न केलाय, मात्र यश कितपर्यंत मिळतोय? आपल्या कोर्टवरती आणखीन एक बोनस गुण. लागोपाठच्या तिन्ही रेडवरती ऋतिक पाटीलने गुणांची कमाई केली. सलग तीन रेड त्याची कमाई आपण बघतो. जयेश मात्र आपल्या संघासाठी अत्यंत झुंज देत आहे. संघाचा कॅप्टन याही वेळेला प्राप्त केलेला आहे. एका बाजूला ऋतिक पाटील तर दुसऱ्या बाजूला जयेश, हे दोन्ही अत्यंत जबरदस्त रेड आणि सक्सेस रेड करताना आपल्याला बघायला मिळतंय. गुणफलक 5-5 अशा प्रकारे. अत्यंत जबरदस्त रेड. यावेळेला गुणवरती त्यांनी 5 गुणांची कमाई केली आहे आतापर्यंत ऋतिकने या मॅच मध्ये. पहिल्या रेडवरती बाद झाल्यानंतर सलग चार रेडवरती पॉईंट आणि त्याला प्रत्युत्तर बघा जयेशचं. शुभम म्हात्रेला रनिंग किक मध्ये बाद केलाय. शुभम म्हात्रे कोर्टच्या बाहेर. पुन्हा एकदा ऋतिक, सलग चार रेडवरती सक्सेस रेड. सहावी रेड या मॅच मधून ऋतिकची. अत्यंत चपल फुटवर्क आपण बघतोय. अत्यंत सुंदर डिफेन्स, क्षेत्ररक्षण, मात्र या रेडवरती गुण मिळत नाहीये. 7-6 अशा प्रकारे सामना. 1 गुणाच्या आघाडीवरती यावेळेला आपण बघतोय तो ऋतिक पाटीलचा संघ मरीदेवी धेरंड. त्याला प्रत्युत्तर जयेशचा. राईट टू लेफ्ट रेड करतोय. मध्यरक्षकाला हँड टच करण्याचा प्रयत्न यशस्वी होत नाहीये. सावध रेड संयम परततोय, त्याला प्रत्युत्तर ऋतिकचा. आतापर्यंत 6 रेड, 5 पॉइंट.
बोनस मारण्याचा प्रयत्न पुनश्च एकदा आपण बघतोय. जर्सी नंबर 7 केला होता आणि त्यामुळे पंचाने नाकारलेला आपण बघतोय. रिक्त हाताने परतलाय. लागोपाठची दुसरी रेड ऋतिकची. मल्टी पॉईंट रेड येतो. खिडकी आणि विनायक देवला, आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. Third raid, do or die रेडसाठी मला वाटतंय ऋतिक आलेला आहे. बोनस मारण्याचा प्रयत्न पुनश्च एकदा आपण बघतोय. लेफ्ट राईट कॉर्नरवरती जास्त आक्रमण हे ऋतिकचं आहे. 7-8 अशा फरकाने एक गुणाने पिछाडीवरती मरीदेवी धेरंड. बोनसची कमाई करून परतलाय. पुन्हा एकदा लेवलमध्ये आणलेला आहे. 8-8 अशा फरकाने आपण हा मॅच बघतोय. अत्यंत अटीतटीची लढत पहिल्या हाफमध्ये जे आपण पाहिले, जयेश विरुद्ध ऋतिक पाटील. जयेश रेडवरती, 4चं डिफेन्स आणि बाजीचा या वेळेला टिपलेला आहे. जबरदस्त रेड पॉइंट. जयेश सुद्धा सक्सेस रेड करतोय. प्रत्येक रेड वरती पॉइंट आहे जयेशकडे. त्याला उत्तर 9-8 असं ऋतिकचा. 7च्या डिफेन्समध्ये बोनस ऑन ऋतिक रेड वरती. या वेळेला मात्र सिंगल. ऋतिक सारख्या रायडरला सिंगल रोखणे कठीण होऊ शकतोय आणि त्याच वेळेला गुणांची कमाई करून जातोय. त्याला प्रत्युत्तर जयेशचा. अत्यंत डीपमध्ये रेड, बोनस ऑफ. 4चा डिफेन्स, शुभम राईट कॉर्नरवरती शुभम म्हात्रे. 9-9 असा गुणफलक पुन्हा एकदा स्कोर लेवलवरती आपण बघतोय. 6च्या डिफेन्समध्ये रेडवरती ऋतिक पाटील. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, कव्हरवरती आक्रमण आणि सक्सेस आक्रमण आणखी एक मध्ये आपल्याला बघायला मिळतोय.
ठिकाणी खेळली जाते ती म्हणजे मरीदेवी धेरंड वर्सेस झुंझार पोयनाड या दोन संघांमध्ये खेळली जाते आणि हा एक जबरदस्त क्षण आपल्या समोर. तदनंतर तिसरी क्वार्टर फायनल, ज्यामध्ये नववे खिडकी वर्सेस विनायक दिवला या दोन संघांना आपण तिसऱ्या क्वार्टर फायनलमध्ये पाहणार आहोत. या दोनही संघांना आपण तयार राहायचा. चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खेळायचा आहे. पुन्हा एकदा आपण जयेशकडे वळतोय. अर्थात जयेश मात्र एकाकी झुंज देण्याचा प्रयत्न एका महाबलाढ्य संघासमोर मात्र करतोय. याला म्हणतात डेअरिंग, कबड्डीतील डेअरिंग, कबड्डीतील साहस.
ज्यानं जिद्द हरलेली नाहीये, शेवटपर्यंत आपल्या जिद्दीला पेटवून उठणारा खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं आज आपण 10-9च्या भूमिकेमध्ये पाहणार तो पोयनाड संघाचं यश खरोखर कौतुकास पात्र आहे. अरे, संकट किती मोठा असू द्या, त्या संकटाला चारी मुठ्या चीत करण्याची हिंमत, ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे आणि हीच हिंमत आणि ताकद दाखवण्याचा प्रयत्न आज जयेश पाटील याच्या माध्यमातून करतोय आणि गुणफलक मात्र 10-9 अशा एका गुणांच्या फरकामध्ये या ठिकाणी ठेवला गेला. कारण निश्चितपणे पाहिलं की मरीदेवी धेरंड हा संघ अतिशय रोमांचकारी खेळ करणारा संघ आहे. रायगड जिल्ह्याची त्यावेळेला पाली या ठिकाणी कबड्डी स्पर्धा झाली, रायगड जिल्ह्यातील नामांकित आणि पहिली कबड्डी स्पर्धा आणि त्या पहिल्या कबड्डी स्पर्धेमध्ये देखील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरणारा खऱ्या अर्थानं मरीदेवी धेरंड हा संघ आहे. आणि अशा अनेक ठिकाणी खऱ्या अर्थानं मरीदेवी धेरंड या संघानं मात्र आपला नावाचा दबदबा हा कायमस्वरूपी त्या ठिकाणी टिकवून ठेवलेला आहे. तदनंतर कोलवे या ठिकाणच्या कबड्डी स्पर्धेमधील अंतिम विजेतेपद मिळवण्याचा सन्मान देखील मरीदेवी धेरंड या संघाने असा रायगड जिल्ह्यातील नामांकित संघाकडून अर्थात पोयनाड संघ झुंज देत असताना जयेश देखील या ठिकाणी एकाकी झुंज मात्र देत आहे. अंतिम निकाल थोड्याच वेळात आपल्या समोर असणार आहे. पुन्हा एक जबरदस्त, आता मात्र या ठिकाणी जाळ्यामध्ये अडकला, सापडला तो म्हणजे खेळ असणार आहे. पुढचा सामना असणार आहे. आपण तयार राहायचं आहे. मुंबई खडकी वर्सेस विनायक दिवला या दोन्ही संघांना आपण तयार राहायचं आहे. आता मात्र पुन्हा एकदा रफिक चढाईसाठी येतोय. एक डाव्या बाजूला उजव्या बाजूकडे जात असताना इथे मात्र त्याच वायू वेगानं, वायू गतीनं गुणानं वाढवला. हीच वायूची गती आणि कर्णाची चपळाई आपण या अगोदरच्या सत्रामध्ये, या अगोदरच्या खेळामध्ये मी निश्चितपणे सिकंदर केळकरच्या स्मृती चषकाच्या निमित्तानं सांगेन की सिकंदर केळकरकडे अशाच पद्धतीचं आणि त्याही
अरे, मस्त बघायला मिळते इथे.
तशा पद्धतीनं या ठिकाणी होत असतात.
शूटिंग चालू आहे तिथे. शूटिंग शूटिंग चालू आहे.
आजची कबड्डी स्पर्धा श्री शिवाई क्रीडा मंडळ बांधणच्या माध्यमातून या ठिकाणी आपण होत असताना पाहतोय. खरं तर या कबड्डीमध्ये मित्रांनो, खऱ्या अर्थानं आजच्या कबड्डी स्पर्धेचं आयोजनच्या पेजवर, फ्रंट पेजला नेहमीच आपण श्री शिवाई हे नाव नेहमीच ऐकत आलो. मागील काही कबड्डीचा जर आपण अभ्यास केला तर मागच्यापासून आतापर्यंत शिवाई क्रीडा मंडळानं आपलं नेहमीच नाव या रायगड जिल्ह्याच्या कबड्डी क्षेत्रामध्ये टिकवून ठेवलेलं आहे. आणि आज आयोजक म्हणून देखील एक स्पर्धा संपन्न करत असताना शिवाई बांधणचा तेवढाच मोठा वाटा आहे. मित्रांनो, साती कबड्डी स्पर्धा होती आणि सातिर्जे येथील भव्य कबड्डी स्पर्धेमध्ये देखील शिवाई बांधण हा अव्वल ठरला होता. अर्थात त्या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता. असा हा शिवाई बांधणचा संघ आहे. आज स्वतः या कबड्डी स्पर्धेचा आयोजक म्हणून कार्यकाळ पाहताना किंवा कार्यभार सांभाळताना एक खऱ्या अर्थानं आपल्या मनामध्ये या कायमस्वरूपी टिकवून ठेवण्यासाठी एक सिंहाचा वाटा उचलला.
पुन्हा एकदा जयेश आपण चढाईसाठी पाहतोय. संपूर्ण रायगड जिल्हा ही कबड्डी पाहतोय. मित्रांनो, इथे सगळ्यांनाच यायला जमतं अशातला भाग नाहीये. घर बसल्या ही कबड्डी स्पर्धा आपल्याला पाहता येईल. रायगड जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अशा रणझुंजार कबड्डीचं थेट प्रक्षेपण अर्थात युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून, रायगड ऑफिशियल कबड्डीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. आणि आज देखील त्यांचंच आपण या ठिकाणी चित्रीकरण पाहतोय. सामना संपायला अरुण सर आणि सामना संपायला काहीशी मिनिटे मात्र या ठिकाणी शिल्लक असताना निश्चितपणे त्यानंतर होणारा सामना असेल नवयुग खिडकी वर्सेस नवयुग खिडकी वर्सेस विनायक देवला. हा चालू सामना संपल्यानंतर तदनंतर होणारा सामना तिसरा क्वार्टर फायनलचा सामना नवयुग खिडकी वर्सेस विनायक देवला ह्या दोन संघांमध्ये केला जाणार आहे. 21-12, 12-21. आता मात्र ऋत्विक त्या ठिकाणी बाद होतो. आली होती. मग नेमकं होणार काय, हा देखील काहीसा प्रश्न त्या ठिकाणी पडला होता. परंतु आता मात्र काहीशा गतीनं थोडं पुढे जात असताना आपण मरीदेवी धेरंड पाहतोय. अभिनव मात्र या ठिकाणी चढाईसाठी येतोय, परंतु नाही. पुढील संघ आपण लक्षात घ्यायचा, नवयुग खिडकी वर्सेस विनायक देवला. या दोनही संघांना आपण काय करायचंय, चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी तिसऱ्या क्वार्टर फायनलचा सामना आपल्याला करायचा आहे. गर्दी मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढत असताना आपण पाहतोय, कारण गर्दीचीच तर कबड्डी आहे. आणि अशा काहीशा थोड्याशा थंडीच्या या मोसममध्ये माध्यमातून देखील या ठिकाणी दिला जातो. पुन्हा एकदा जयेश. जवळपास, कारण आपल्याला माहित आहे, क्वार्टर फायनलमध्ये जो संघ विजयास पात्र ठरतो तो अर्थात या ठिकाणी जो चषक असेल किंवा रोख रक्कम स्वरूपात.